नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल मी घरी नसताना आमच्या शेताकडं आग लागलेली होती. तर मला बघायला जायचे, आम्ही रोपं घातलेले होते शेतामध्ये आमच्या धाराच्या शेताकडं. तर तिकडं मित्रांनो आग लागलेली होती. तर काल आम्ही घरी नसताना आग लागली. तर आत्ता मी जाऊन बघणार आहे आमच्या ते रोपं जळालेत का नाही, तर काय किती जळाले काय ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला मित्रांनो बघू. तर मित्रांनो आता मी आलो आहे आमच्या शेतामध्ये. तर मित्रांनो माझ्या पाठीमागं बघा, मी तुम्हाला दाखवतो. हे दिसतंय ना, हे आग लागलेलं. हे आम्ही इथं रोप टाकतोय, आम्ही भाताचं रोप इथं आम्ही रोप टाकतोय भाताचं. आणि एक रोप इकडं टाकतोय खाली, इकडं खाली टाकतोय. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो अजून काल दुपारी आग लागलेली आहे. तर काही झाडं अजून जळतात बघा, मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा मित्रांनो, हे धूर निघतंय बघा इथं. हे वाळलेले झाड आहेत ना, ते अजून जळू राहिले ते वाळलेले झाडं. हे बघा असं धूर निघतोय. काल दुपारी आग लागलेली आहे. आत्ता मी 10 वाजले ते शेताकडं आलोय. तर काल दुपारची आग लागलेली आहे मित्रांनो. पूर्ण म्हणजे असं पूर्ण भयानक दिसू राहिलं इकडं. हे इकडं हे करवंदाचे झाडं, हे पिवळे पिवळे पानं दिसतात ना खालून, हे पूर्ण जळलेले ते मित्रांनो. पूर्ण खूप उंच उंच झाडं जळून गेले. हे बघा वाळलेले झाडं दिसतात. खूप नुकसान झाले मित्रांनो, झाडे खूप जळाली. आणि मित्रांनो हे बघा हे रोप, हे रोप आम्ही इकडं भाताचं रोप लावतोय. आणि मित्रांनो इकडे खाली आमचं एक रोप आहे, आता तिकडे जाऊन बघू आपण. मी आलो आहे आमचं जे खालचं रोप टाकतोय आम्ही भाताचं, तिथं आलो आहे. तर माझ्या पाठीमागं बघू शकताय तुम्ही, हे आमचं शेत आहे. इथं आम्ही रोप टाकतोय. इकडं रोप घालतो म्हणजे झाडं तोडून आणि ते असे पसरतो आम्ही त्याच्या फांद्या. आणि त्याच्यावर नंतर आमचं घरचं गाईचं शेणखत आणि शेळ्या पण आहेत आमच्याकडं, शेळ्यांच्या लेंड्या वाळलेल्या, तर त्याच्यावरती अशा चकारपाट्या टाकतो आम्ही. त्याला रोप भरणी म्हणतात. तर मग रोप आमचे भरून भरून टाकलेले होते. रोप लेंडी खत आणले होतं आम्ही आणि ते रोपांवर टाकले होते. तर मित्रांनो ते तरी बरं झालं, आणि नाहीतर मग आमचं रोप असंच पेटून गेलं असतं नाही का. तर मित्रांनो आपण पुढं जाऊ. तिकडं लाकडं ठेवलेले होते आम्ही, ते लाकडं पण घरी घेऊन गेलेलो, ते तरी बरं झालं. आणि गवत पण घेतलेला होता इकडं. एक गाय आहे आमच्याकडं, गायीसाठी आम्ही गवत पण घेतलेलं होता आणि ते गवत पण नशिबाने आम्ही घरी घेऊन गेलेलो होतो. तर बघू तिकडं पण जाऊन बघू आपण. तर आता सध्या इथं हे रोप पूर्ण जळून गेलेलं आहे आमचं. तर आपण खाली जाऊ आता.
तर मित्रांनो, आपण आता आलो आहे खाली, जिकडे लाकडं ठेवले होते तिकडं. तर मित्रांनो, लाकडं आम्ही घरी घेऊन गेलो होतो, पण इथं आग लागलेली हे मी तुम्हाला दाखवायला आले. इथं अजून आग लागलेली आहे बघा, अजून आग तर काही विझलेली नाही आहे. तर मित्रांनो, हे बघा, पूर्ण असं भयान दिसू राहिलं इकडं. हे आमचं शेत आहे आणि ही उंच टेकडी दिसते ना, हे पूर्ण आमचं शेत आहे. इथून मित्रांनो, जवळजवळ आहे ना, आमच्या शेतापासून आहे ना 2 किलोमीटरचा जे अंतर असेल ना, ते पूर्ण चारही बाजूनी पूर्ण जळालेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, याला जबाबदार कोण असू शकते? मित्रांनो, दरवर्षी आग लागते इकडं, म्हणजे गेल्या साली पण आग लागलेली होती. 2 वर्ष झालं गेल्या साली आग लागलेली आहे आणि यंदा पण आग लागलेली आहे मित्रांनो, या वर्षी पण आग लागलेली आहे. तर मित्रांनो बघा ना, हे उंचच्या उंच झाडं जळून गेले ते बघा. नुकसान तर झाडांचे खूप नुकसान झाले. तसं आमच्या शेतामध्ये आम्ही काही लावलेलं नव्हतं, आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काहीच नाही हे लावलेलं राहत. आणि मित्रांनो, आमच्या भागामध्ये फक्त एकच पीक घेतले जाते, तांदळाचं पीक. ते पावसाळ्यात घेतलं जाते आणि मग बाकीचे 4-8 महिने शेतामध्ये काही नसतं. आणि आमची जमीन पूर्ण भंडारदऱ्यात डॅममध्ये गेलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला असं पाणी भरून पण करता येत नाही. दीपावलीच्या पिरियडमध्येच आमचं नेमकी पाणी <clears throat> Bhandardara डॅमचं पाणी खाली जाते, त्याच्यामुळं आमच्या शेतामध्ये आम्हाला काही करता येत नाही. तर मित्रांनो, इथं हे गवत दिसते ना, इथं आम्ही गवत ठेवलेलं होतं आणि हे गवत इकडे थोडंफार पडलेलं आहे बघा. आणि इथंच लाकडं होते आमच्यावाले इकडं, इथं खाली म्हणजे शेतामध्येच ठेवले होते, जेणेकरून गेल्या साली पण आग लागली होती आणि म्हणलं यंदा जर या अचानक जर आग लागली तर मग लाकडं जळणार नाही. तर आग लागायच्या आधीच आम्ही लाकडं घरी घेऊन गेलतो मित्रांनो, ते तरी बरं झालं. हे बघा ना, इथं इथपर्यंत आग आली ती बघा, लाकडं पण जळून गेले असते इथं. तर मित्रांनो, आम्ही लाकडं घेऊन गेलतो घरी आणि गवत पण घेऊन गेलेलो होतो. तसं शेतामध्ये काहीच नव्हतं आमचं, कोणतंच पीक नव्हतं. तर नुकसान काही आमची शेतातली नुकसान नाही झाली मित्रांनो, पण झाडांची खूप नुकसान झाली मित्रांनो, खूप म्हणजे खूप नुकसान झालेले. झाडं खूप जळाले. गेल्या साली पण झाडं जळाले ते खूप आणि यंदा पण झाडं जळाले. तर मित्रांनो, लहान लहान जे झुडपं असतात ना, ते मित्रांनो एकदा जळाले तर परत त्यांची वाढच होत नाही, ते मरूनच जातात डायरेक्ट. मोठाल्या झाडांचं ठीक आहे मित्रांनो, त्यांच्या पूर्ण असे शेंड्यापर्यंत आग नाही जात, तरी ते पण खूप जळालेत. हे बघा ना, किती उंचच्या उंच झाड जळालेत मित्रांनो. इकडं गवतच एवढं होते की 4-5 फूट उंच वाढले गवत, तर माणसाला पण भीती वाटायची इथून यायला. आता सध्या इथं बघा ना, एकदम असं पठार मोकळं दिसतंय. तर मित्रांनो, खूप उंच उंच झाडं जळून गेले ती. नुकसान झाडांची खूप झाली आमच्या शेतामध्ये.
तर मित्रांनो, काल आग लागली त्यावेळेस फॉरेस्टवाले पण आलते. आमच्या गावामध्ये फॉरेस्टचे शिपाई आहेत ते दोन तीन, तर ते पण आलते आग विझवायला. तर मित्रांनो, ते पण काय करणार आहे तिघं चौघजण, नाही का? तर मित्रांनो, ही आग अशी आमच्या जंगलामध्ये ना प्रत्येक वर्षी लागत असते, कुठं ना कुठं लागतच असते आग. तर मित्रांनो, ही आग कोण लावते काय याचा तपास फॉरेस्टवाले खूप करतात, पण मित्रांनो, ते काही लक्षात येत नाही कोण आग लावतोय, ते काही जाणून बुजून आग लावतात का काही. तर मित्रांनो, असे काही कृत्य करू नये मित्रांनो. झाडे खूप जळवली जाते, निसर्गाची खूप हानी होत असते मित्रांनो. तर मित्रांनो, झाडे, वेली, झुडपे खूप निसर्गाची हानी होत असते मित्रांनो. असे हे घाण कृत्य करू नये मित्रांनो. <clears throat> बघा ना मित्रांनो, कसे पूर्ण असं भयानक दिसू राहिले आता इकडे. जनावरांना चरायला चारा खूप होता इकडं मित्रांनो. आमच्या गावाकडेच ना जनावरं खूप कमी आहेत, गाई. तर इकडचा चारा खाल्लेला नव्हता जनावरांनी पूर्ण. गाय कमी येते आमच्या गावाकडं. तर मित्रांनो, बघा किती भयानक दिसू राहिले हे, पूर्ण असं एकदम भयानक दिसू राहिले. आता काय करणार आहे, झाडांची खूप नुकसान झालेले आहे मित्रांनो. बाकी आमच्या शेतामध्ये काही दुसरं असं काही लावलेलं नव्हतं. पावसाळ्यात असते फक्त भात एक पीक घेतलेलं जाते आमच्या शेतामध्ये. हे बघा ना, हे पूर्ण असे पानं वाळून गेलेले ते बघा, कुरपटलेत पूर्ण असे जळून गेलेत. प्रत्येक झाडाची पानं, हे तुम्हाला मी दाखवतो एक झाडाचे, असे प्रत्येक झाडाची पानं असे कुरपटून गेले. खूप नुकसान आहे मित्रांनो झाडांचे. तर मित्रांनो, असे जंगल जाळणाऱ्या माणसांना मी दोन शब्द सांगू इच्छितो. माणसा, जंगल जाळणारांनो, देव साक्षी आहे या गोष्टीची. जेव्हा तू जंगल पेटवतो ना, तेव्हा हजारो निष्पाप जळून मरतात. किडे, मुंगी, पक्षी, पक्ष्यांची घरटी कोसळतात, पिल्लं त्यांच्या आईविना तडफडतात. बरोबर आहे ना मित्रांनो? आणि तेव्हा आकाशातून एक दार उघडतं, देवाचा क्रोध जागा करताय तुम्ही. आणि निसर्ग हे देवाचं रूप आहे मित्रांनो, बरोबर आहे ना? आणि त्या रूपाला जर असा कोणी आग लावणारा असेल तर देव त्याला कधीच माफ करणार नाही. तू आज झाडं जाळलीस, उद्या तू तुझं नशीबच जाळून टाकणार आहे माणसा. जंगलाला आग लावणारा माणूस स्वतःच्या पिढीवर शाप ओढून घेतो. आणि म्हणून मी सांगतो तुम्हाला, देवाची भीती ठेवा माणसांनो, निसर्गाची पूजा करा, नाहीतर देवाचा न्याय तुम्हाला भस्म करून टाकेल.